समीरला आज ऑफिसमधून घरी जायला बराच उशीर होणार होता. त्यात त्याची तब्येत जरा ठीक नव्हती, तरीही ऑफिसमध्ये काम जास्त असल्याने ते करणं जरुरी होतं. तो कसाबसा काम करत बसला होता. स्टाफपैकी काही जण आज उशिरापर्यंत काम करत बसले होते. बाकीचं ऑफिस खाली झालं होतं. रात्रीचे साधारण अकरा वाजत आले होते. आता कुठे बऱ्यापैकी काम संपत आलं होतं. समीरचा जीव नुसताच मेटाकुटीला आला होता. अरे यार, हे काम तर संपलं, पण आता घरी जायची ताकद माझ्यात उरलीच नाही. काय करू? तो स्वतःशीच पुटपुटत होता. पण इथे ऑफिसमध्ये थांबणं म्हणजे बरोबर नव्हतं. शिवाय तशी सोयीही नव्हती. म्हणून बराच थकलेला असूनही तो घरी जायला निघाला. निघताना त्याचा मित्र त्याच्याशी बोलायला आला. अरे समीर, निघाला तू? बघ ना रे, बरेच दिवस ऑफिसमध्ये नुसते तर शांतता वाटते. तेजू असायची तेव्हा या ठिकाणी काम करायला जरा जीव यायचा, पण आता नुसताच कंटाळा आला यार. त्या विषयाने समीर वैतागला. मी आधीच वाईट अनुभव घेत आहे नेहमीच. मला सतत बरं नसतं, त्यात तू ह्यात नसलेल्या व्यक्तींच्या आठवणी काय काढत बसतोस, तेही अशा रात्रीच्या वेळी. मी निघतोय आता, तुम्ही पण घरी जा सगळे. उगीचच उशीर करत बसू नका. उद्या आपल्याला सुट्टी नाही दिली आहे बॉसने. समीर त्याच्यावर वैतागला आणि तिथून आपली बॅग घेऊन निघाला. तो पार्किंगमध्ये येऊन आपल्या बाईकवर बसला. आरसे वगैरे सेट करून त्याने आपली बॅग खांद्यावर अडकवली. पण मित्राने काढलेल्या विषयामुळे त्याला आज तेजूची आठवण येऊ लागली. तशी तिची रोजच आठवण यायची, पण आज जरा जास्तच येत होती. संपूर्ण ऑफिसमध्ये दंगा घालणारी तेजू आज त्यांच्यामध्ये नव्हती. एका अपघाताने तिचा जीव घेतला होता. काही वेळ तो बाईकवर तसा शांतपणे बसून होता. नजर शून्यात होती. का आणि कसं झालं असावं हा विचार त्याच्या मनात येत होता. एखाद्या कमी वय असलेल्या व्यक्तीच्या बाबतीत अशी घटना कधीच घडू नये, फार वाईट असतं ते. त्याची आई त्याला अधूनमधून असं काही ना काही बोलत असायची, ते आता त्याला आठवत होतं. पार्किंग बेसमेंटमध्ये होती. तिथे काहीच गाड्या होत्या. बाकी सगळीकडे फक्त नीरव शांतता पसरली होती.
रात्रीच्या या पहरी तिथे सामसूम होती. स्वतःच्या विचारांमधून बाहेर पडलेल्या समीरला आपल्या आजूबाजूला असलेल्या शांततेची जाणीव झाली. तो जरा दचकलाच, कारण पसरलेली शांतता आज जरा जास्तच भीतीदायक वाटत होती. अशा जीवघेण्या शांततेच्या वेळेस आपल्याला काही ना काही विचित्र आवाज कानावर पडत असतात आणि काही आवाज समीरच्याही कानावर पडत होते. तो इकडे तिकडे बघत होता, पण मंद दिव्यांच्या हलक्याशा उजेडात त्याला काहीच दिसत नव्हतं. त्याने लगेचच आपल्या डोक्यावरून हेल्मेट चढवलं आणि त्या हेल्मेटची समोरील काच उघडी ठेवून तो बेसमेंटमधून बाहेर पडला. बाहेर पडताच त्याने हेल्मेटची काच बंद करून घेतली. तेव्हा कुठे त्याने मोकळा श्वास घेतला. मध्यरात्रीची वेळ असल्याने रस्त्यावर गाड्या फारच तुरळक होत्या. कुठे कुठे तर सुनसान असा रस्ता होता. अंधेरीवरून बाहेर पडत समीरने आता वेस्टर्न एक्सप्रेस हायवे पकडला. आता त्याला सरळच जायचं होतं. वैतागलेल्या अवस्थेत असलेला समीर बाईकचा वेग वाढवू लागला. त्याला लवकर घरी पोहोचायचं होतं आणि झोपायचं होतं. त्याचे डोळे लाल झाले होते, एवढा तो थकला होता. त्याची बाईक एक एक ब्रिज पार करत पुढे पुढे चालली होती. साधारण कांदिवलीच्या नंतर त्याने वेगानेच एक ब्रिज धरला. तिथूनही त्याची बाईक वेगाने जात होती. बोरिवलीला त्याचं घर होतं, त्यामुळे काहीच वेळात तो पोहोचणार होता. ब्रिज तर तो चढला, पण तोच ब्रिज उतरताना त्याच्या हेल्मेट समोर म्हणजेच हेल्मेटच्या समोरील काचेवर दाट काळे लांब सडक केस पसरायला सुरुवात झाली आणि ते हवेने उडत उडत अजूनच दाट होऊ लागले. बाईकचा वेग जास्त असल्याने समीरला काहीच समजले नाही की अचानक हे नक्की काय झालं होतं. त्याने एकाएकी जोरातच बाईकचा ब्रेक दाबला. काय करावं ते त्याला समजण्याच्या आतच हे सगळं घडलं होतं आणि शेवटी त्याचा अपघात झालाच. आजूबाजूला कोणतेही वाहन नसल्याने मोठा अपघात टळला होता, पण तरीही त्याला खूपच जास्त लागलं होतं. तो जखमी झाला होता. त्याच्या डोक्यावर अजूनही हेल्मेट होतं. तो रस्त्याच्या बाजूला पडला होता. त्याने जखमी झालेल्या अवस्थेत आपले हेल्मेट काढायचा प्रयत्न केला, पण त्याही वेळेला त्याच्या हाताला केसांसारखं काहीतरी लागल्याची जाणीव झाली. तो खूपच घाबरला. त्याला एकावर एक धक्के बसत होते. हृदय जोरजोरात धडधड करत होतं. शिवाय शरीराला लागल्याने त्याच्याही वेदना होत्या. पण तरीही त्याला त्या सगळ्यांपेक्षा ही अनामिक भीती मनात घर करून बसली होती.
हेल्मेट निघता निघत नव्हतं आणि तो केसांचा स्पर्श अजूनच जास्त होऊ लागला होता. रात्रीच्या शांत वातावरणात हवेचा आवाज त्याच्या कानात शिरत होता. ती हवा होती की अजून काही तेही कळायला मार्ग नव्हता. विचित्र अवस्थेमध्ये रस्त्याच्या बाजूला पडलेल्या समीरच्या जवळ काही माणसं आली. ब्रिजवरून त्यांच्या गाड्या त्यावेळेस जात होत्या. त्यांनी त्याला जखमी अवस्थेत पडलेलं पाहिलं होतं. आधी त्या लोकांनी त्याचं हेल्मेट काढलं, बाईक सरळ केली. हेल्मेट बाजूला काढताच तो त्या हेल्मेटवर सगळीकडे हात फिरवत तपासत होता की त्याला काही लागलं तर नाही ना. त्याचं वागणं पाहून बाकीच्या लोकांना तो वेडाच वाटायचं बाकी राहिलं होतं, कारण घडलेला प्रकार फक्त समीरला ठाऊक होता. त्याला अजूनही त्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. स्वप्नभास की सत्य काहीच समजत नव्हतं. काही दिवसांनी त्याची तब्येत बरी झाली. तो त्यानंतर ऑफिसला जाऊ लागला. पण त्या ब्रिजवरून प्रवास करताना त्याला नेहमीच त्या प्रकाराची आठवण व्हायची. तो बरेच दिवस कोणाशी काहीच बोलत नव्हता. त्याच्या मनातून तो केसांचा स्पर्श आणि डोळ्यांनी पाहिलेले ते दाट काळे केस हे सगळं जातच नव्हतं. आज त्याच्या मित्राने त्याला बोलतं केलं, समीर, बरेच दिवस आम्ही पाहतोय की तू शांत असतोस, तुला काहीतरी छळतंय, खरं सांग काय झालं आहे? समीर फारच शांत बसला होता. नंतर तो बोलू लागला, माझं चुकलं रे, म्हणून कदाचित तिने मला तिचं अस्तित्व दाखवून दिलं. ती आहे अजूनही त्याच जागेवर. कोण? काय बोलतोय तू? समीर, अरे स्पष्ट बोल काय ते. समीर घामाघूम झाला होता. भर एसीतही त्याला घाम फुटला होता. त्याने रुमालाने त्याचा चेहरा पुसला आणि बाजूला असलेल्या ग्लासमधून पटापट पाणी पिऊ लागला. त्याच्या मित्राला काहीच समजत नव्हतं. पाणी पिऊन शांत झाल्यावर समीर परत बोलू लागला. बोलताना त्याची नजर तेजूच्या डेस्कवर होती. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की तेजू मला फार आवडायची. तिलाही कदाचित मी आवडत होतो, पण आमच्यात तसं स्पष्ट बोलणं कधीच झालं नाही. माझं प्रेम माझ्या मनातच राहिलं आणि ती तिच्या सगळ्या गोष्टी स्वतःसोबत घेऊन गेली. एकदा ऑफिसमध्ये पार्टी असताना तेजूने तिचे केस मोकळे सोडले होते. ती त्या लांब सडक केसांमध्ये सुंदर दिसायची. त्या दिवशी आपली पार्टी रात्रीपर्यंत चालली. तेजू मला लिफ्टसाठी मागे लागली होती. तिला माझ्यासोबत घरापर्यंत यायचं होतं, पण आपल्या सर्व मुलांना ड्रिंक करायचं होतं, म्हणून मी तिला माझ्या विश्वासावर ठेवू शकत नव्हतो. शिवाय मी ड्रिंक करून बाईक चालवू शकत नव्हतो.
त्यामुळे ती माझा निरोप घेऊन निघाली. तिने कॅब केली आणि ती निघून गेली. त्याच रात्री कांदिवलीच्या त्या ब्रिजवर त्याच कॅबचा मोठा अपघात झाला. तो अपघात एवढा भयंकर होता की तेजू मागच्या सीटवरून समोरच्या काचेतून बाहेर फेकली गेली होती. तिने जागेवरच आपले प्राण सोडले. मी त्या रात्री ड्रिंक जास्त घेतली होती. मला काही समजत नव्हतं की मी नक्की आहे तरी कुठे. तुम्ही कोणीतरी मला घरी सोडलं होतं. दुसऱ्या दिवशी आपल्या सगळ्यांच्या कानावर तेजूच्या अपघाताची बातमी पडली आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तेव्हापासून मी स्वतःला सतत दोष देत असतो. जर मीच तिला सुखरूप घरी सोडलं असतं तर आज ती इथे आपल्यातच असती. समीर शांत बसला. त्याच्या मित्राने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. मी समजू शकतो, पण तुझा अपघात कसा झाला रे समीर? तेव्हापासून तू खूपच शांत असतोस, कोणाशी काहीच बोलत नाहीस. त्याच्या मित्राच्या या प्रश्नावर समीरने त्याला उत्तर दिलं. त्याने घडलेला सगळा प्रसंग त्याला सांगितला. ते तिचेच केस होते, तीच तिथे होती. माझा अपघात झाला त्यावेळी मी तिला पाहिलं होतं. गाडीच्या आरशामध्ये तिचा रक्तबंबाळ चेहरा होता. डोळेही फार भयानक होते. डोळ्यात अश्रू होते आणि ती माझ्याकडे पाहून रडत होती आणि त्यामुळे माझा गाडीवरचा तोल गेला आणि माझा अपघात झाला. तो मित्र सगळं काही ऐकताना एकदम धक्का बसल्यासारखा शांतच बसला. आताच्या वैज्ञानिक युगामध्ये असंही घडू शकतं यावर विश्वास बसणे देखील कठीण झाले होते. पण आपल्या मित्राने ते सगळं अनुभवलं. तो खोटं तर बोलणार नाही यावर त्याला विश्वास होता. काही माणसं त्यांच्या मनातच सगळं गुपित ठेवून हे जग सोडून जातात. नंतर अशा काही घटना घडतात की ज्यामुळे गेलेल्या व्यक्तीचं अस्तित्व अगदी प्रकर्षाने जाणवतं. त्यांच्या अतृप्त इच्छा त्या घटनांमधून दिसून येतात. कल्पना करा की तुम्ही अशाच एका सुनसान रस्त्यावरून सुसाट वेगाने बाईक चालवत आहात. एकाएकी तुम्हाला तुमच्या गाडीच्या मिररमध्ये अनोळखी व्यक्ती किंवा तुमच्या ओळखीचे व्यक्ती भेटतात जे या जगात नसतात. त्यावेळी तुम्हाला काय करावे ते समजत देखील नाही. भीतीमुळे तुम्हाला मोठा धक्का बसतो आणि तुमचा अपघात होतो. कल्पना करूनच अंगावर काटा उभा राहिला ना? मग विचार करा समीरची अवस्था काय झाली असेल. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.